मधल्या काळामध्ये असंच एका माझ्या विधिमंडळातल्या सहकाऱ्यांनी स्टेटमेंट केलं, परंतु मागच्याच मंगळवार मी त्याला भेटणार होतो, परंतु त्या दिवशी पालखी होती त्या भागातनं, वेगवेगळ्या भागातनं पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता, विठोबाच्या दर्शनाच्या करता मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय जात असतो, पालख्या जात असतात, त्याच्यामध्ये काही मानाच्या असतात, काही इतर पण असतात. अशा पद्धतीनं हे सगळं जात असताना त्यांना येता आलं नाही. पण आजच सकाळी मी त्या लोकप्रतिनिधीशी बोललो आणि त्याला विचारलं नक्की ह्याच्यामध्ये काय आहे, आणि त्याला व्यवस्थित सांगितलं की ही आपल्या पक्षाची भूमिका नाही आहे, तुझं काय असेल तर तू मला सांगत चल, मी तिथं लक्ष घालीन, पण एकंदरीत आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. हे नुसतं भाषणात नाही, ते कृतीमध्ये पण दिसलं पाहिजे, नाहीतर कारण नसताना त्याच्यातनं समज गैरसमज होतात. लगेचच आपले संबंधित असणारे विरोधक ते त्याच गोष्टी सोशल मीडियाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. सोशल मीडियाला सतत दाखवून त्याच्यातनं आणखीन पक्षाच्या बद्दल गैरसमज कसे निर्माण होतील तोही प्रयत्न केला जातो. माझी तुम्हाला विनंती आहे, मी तर दर मंगळवारी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत असतो, तुम्हालाही आज सांगेन, आता थोड्या वेळात तुमचा पक्षप्रवेश होणार आहे आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक जबाबदार सदस्य म्हणून काम करणारे, एक जबाबदार सहकारी म्हणून काम करणारे. त्यावेळेस कुठेही पक्षाला कमीपणा येईल, तुम्हालाही कुणाला कुठं कमीपणा येईल, अशा पद्धतीचं काम तुमच्याही कुणाच्या हातनं घडता कामा नये. शेवटी त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. काही काही भागामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, त्या घटना घडल्या तरी त्या घटना यदाकदाचित जर आपल्या पक्षाचा कोणी असला तर म्हणजे पक्षाची भूमिका ती नसते, आपण लगेच त्याच्यावर ॲक्शन त्या बाबतीमध्ये घेतो. कारण जे चुकीचं गोष्ट करतात ती विकृती आहे, ती विकृती आहे, तिचा कुठलाच पक्ष समर्थन करणार नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रात अशा ठिकाणी कुठं कुठं काही होतं आणि त्या व्यक्तीने केलं तर मागचा कुठला तरी फोटो काढतात. आता आम्ही काय करतो, आम्ही आता आलो की आज अनेक लोक फोटो काढणार, आम्हाला माहीत नसतं आपण कोणाबरोबर फोटो काढतो आणि काय करतोय, पण त्या व्यक्तीने पुढं काहीतरी 2-4 वर्षांनी किंवा 2-4 महिन्यांनी काही केलं हो का Ajit Pawar बरोबर त्याचा फोटो, अरे पण माझा फोटो म्हणजे मी त्याच्याशी संबंधित आहे का? नाही फोटो काढावा, काय ताटला त्याच्या आईला फोटो काढून देत नाही.